Gondiya जिल्ह्यात खमारी येथे कुणबी समाज सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला. यामध्ये पाच जोड्यांचे विवाह बंद झाले. यावेळी प्रमुख पाहुणे आमदार विनोदजी अग्रवाल, गप्पूजी गुप्ता, सोनूजी कुथे, मनोज मेंढे, जगदीशजी बहेकार, धनलालजी ठाकरे, दिगंबर कोरे, नीलम हलमारे, पप्पू पटले, जितेश राणे, भावनाताई कदम, ममता वाडवे, वंदना, सविता बेदारकर तसेच सर्व राजकीय नेते उपस्थित होते. मोहन तवाडे, राज्य प्रतिनिधी, गोंदिया.
संघटित व्हा व संघर्ष करा. समाज आपला शिकला पण संघटित झाला नाही, म्हणून आपला संघर्ष आता समाजाचा पुढे चालू होत नाही आहे. म्हणून समस्त समाज बांधवांना विनंती करतो की समाजासाठी समस्त समस्त लोकांनी एकत्र यावं पाहिजे. तो संघर्ष आपला जेव्हा जेव्हा आपल्या समाजाला गरज पडेल तेव्हा तेव्हा आपल्या समाजाकरता आपल्या सर्व कुठल्यांनी समस्त समाजांनी एकत्रित यायला पाहिजे. इतकं बोलतो व आज अध्यक्ष.
आपलं पूर्ण नाव बोला.
सुनील गजानन पातोळे.
हा पातोडजी, काय म्हणा, आज सामूहिक विवाहामध्ये आपला ल- विवाह पार पडलेला आहे, याच्याविषयी काय सांगणार आहेत?
छान आहे. सर्व हो, सर्व व्यवस्थापन झालं.
छान आहे. व्हायला पाहिजे का सामूहिक विवाह?
हो हो हो.
ठीक आहे. काय म्हणणार आहे आपण? आपला पूर्ण नाव बोला. आपला पूर्ण नाव बोला.
मी आत्माराम नत्थू कोरे, गोंदिया जिल्हा जनकल्याण संस्था खमारीचा सचिव.
हाजी. जी.
समाजाला विवाह सोहळ्याची गरज आहे ना, समाजातच विवाह केला पाहिजे. आता काळाची गरज आहे. आताचे लग्न जो आहेत हे अति पैशाने खर्चाने बहुत वाढलेले आहेत. शेतकरी शेतकरी आणि शेतमजूर तेवढे पैसे जोडू शकत नाही. याकरिता समाजामध्ये कमी पैशात कमी वेळेत लग्न लावावा हेच माझी समाजाला विनंती आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.